नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मोहोळ, मुक्काम पोस्ट मोहोळ, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी शेळी पालकाकडे शेळ्या कमी आहेत, पण शेळ्या जरा विशेष वाटल्या म्हणून आपण त्यांचा व्हिडिओ काढत आहोत. तर त्याची माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार, अनिल संजय कोळेकर.
बरं कोळेकर साहेब, आपल्याकडे तीनच शेळ्या दिसते त्या.
हां, तीन हजार.
मूळची ही शेळी का आपली?
ही मूळची.
बर बर बर. मग ही शिळी जर बघितली तर साधी दिसती आणि हिला जी झालेली पिले ती ही आम्हाला जरा वेगळी दिसते.
बकरा आपण लावलं होतं चांगलं.
बर, तरी कुठलं बकरं लावलं होतं काय?
हम्म. ही बकरा आहे उस्मानाबादचं.
उस्मानाबादी.
हम्म.
बर, कोणाकडलं काय?
ही पाहुण्या कल्ल्याचं आपल्या.
बर, कारण दोन्हीच्या दोन्ही ती पाठीच आहेत ना?
हम्म. दोन्ही पाठी जायते.
बर, वयानं कसे देवा आता साधारण
ही सहा पाच महिने पाठरायची बा.
ही?
हम्म, पाच महिन्याची.
बर,
त्याच्यावर शिळी गाभा आता.
त्याच्यावर शिळी ही गाभ आहे, अडीच महिन्याची गाभण आहे.
गाभा अडीच महिन्याची. हम्म. वर्षातनं दोनदा येते.
वर्षातनं दोनदा कसं येते हो कोळेकर?
हम्म, वर्ष सहा महिन्यात.
पाच महिन्याचा गाभण कालावधी आणि हा दीड वर्षातनं दोनदा येते, करेक्ट.
हम्म. दीड वर्षातनं येते बा. दोनदा येते. दीड वर्षातनं दोनदा येते.
बर बर बर.
हम्म. येली दोन महिन्यात गाब जाते.
आणि बर, दोन महिन्यातच गाभ जाते. हा, ही मान्य आहे, ही बरोबर आहे तुमचं.
दोन महिन्यात गाब जाते. गेल्यावर दोन महिन्यात गाब जाते बा.
बर, आणि हा बोला की.
ह्या ह्या महिन्यात जरा लेट लावली मी, पाटर हे कुजाट होते म्हणून.
बर बर बर.
हम्म.
दूध किती देते आपली शेळी तरी?
शिळी बाई लिटरभर दूध देते. पिली पण अर्धा लिटर दूध काढते ह्याचं.
सकाळी अर्धा आणि संध्याकाळी अर्धा?
नाही, एक टाइमच काढते, दिवसभर पिली पेते ती आपली.
हा बर बर बर.
सकाळी अर्धा लिटर दूध काढतोय आपण ह्याचं.
रोज सकाळी अर्धा लिटर.
रोज सकाळी काढतोय.
शेळीची कास दिसताना बारकी दिसते बरं का?
मेंढ कशी
बर बर बर. तीन येतं झाली का
तिसऱ्यातच पाटर.
आता? म्हणजे ही तिसऱ्या आताची पिल्ले येते का?
नाही, दुसऱ्यांदा येते.
ही दुसऱ्याची. बर बर बर.
हां, ही तिसऱ्यांदा कवळं तो.
मग दुधात चांगली निघणार की शेळी.
हम्म, दुधाची शिळी.
ती पाटरच कसं काय मला आता ही ही या बरं इकडं धरू देईल का ती? आहे काय काय. आता ही जी पाटोर आहे आपलं, ही उस्मानाबादी बकऱ्यावर झालेलं म्हणता ना?
हम्म. हा, फिरस्ती मेंढर आलं तसं.
बर.
कानात तोंडात कशी दिसते बा, हिला हिला फरक आहे का नाही?
हा, ती त्याच्यासाठीच खास मी आलो का नाही वळलो तुमच्याकडे, ती खास त्याच्यासाठीच वळलो, कारण शिळीचं वेगळं आहे.
हम्म, शिळी आपली साध्यात मोडते.
हा, आणि हे जे वेगळंच आहे.
ही क्वालिटीची पाटर आहे.
आणि पाच महिन्याची पाटर असून पाचच महिन्याची आहे.
हा, पाच महिने, पाच महिन्याची.
सोडा इथं चारायला वर नाही. आणि ही गाभण गेली का?
हे गेले पाटर का ते नाही अजून.
ती नाही का गेलं गाभण?
नाही, महिना झाले.
बर बर बर. आणि ही दोन्ही कितीला मागितली म्हणलं?
पस्तीस हजाराला मेंढरावाले ते मागून गेली मला.
पस्तीस हजार रुपयाला. बर बर.
नाही म्हणलं.
पाच महिन्याचीच पाटर पस्तीस हजार रुपयाला विशेष वाटतं बरं का. म्हणजे एका नाही नाही त्याला ऐकताना जे आहे ना ही वाटेल की बाबा ही खोटं सांगतात का काय.
हा परवडते ती करणार लागते. नाही नाही
दोन पाटर पस्तीस हजाराला म्हणजे किंमत काय थोडी अजून विकायची म्हणलं तर मग अजून तुम्हाला अडचण.
हम्म
आणि दोन्ही पाटी असल्यामुळे शेळी पालनात वाढ झाली चांगली.
वाढ झाली. आता बिटलचं लावलंय तांबडे,
आ, म्हणजे ह्या शेळीला काय हा हा पाटराला आणि शेळीला आपल्या
त्या पड्याला लावले, पाटराला लावले, शेळीला असं लांबरकान लावलं काळ्या.
लांबरकानी लावली.
हा ते टिपक्या टिपक्याचं तांबडं नसते ते लावले शेळीला, त्या पाटराला.
बरं बरं बरं. होय, शेळीला पाटराला हा बर.
हम्म
पाटर चांगल्या किमतीला मागितली बरं का.
हम्म पाट
म्हणजे थोडक्यात सांगण्याचा उद्देश की बाबा आपल्या देशी शेळीला असं जरी क्रॉस केलं तरी आपलं उत्पादन चांगल्या पद्धतीनं वाढतंय.
तर हा चांगल्या पद्धतीने त्यासाठी मी बाबा तर म्हणून केलं तर बरोबर पडली पाटर चांगली.
हा हा. आणि पाटर गेली ती गेली बोकडावरच गेली.
हम्म बोकडावर पडली.
आणि दोन्ही पाटर सेम आहे ते अजून.
शेम आहे ते बहिणीच आहे ते
हा हा तीच पण दिसा लागली. शेळी बी घरचीच आहे का अगोदरची?
घरची शेळी.
बरं. काय ह्यांना खुराक ही काय
काय नाही काय नाही ह्यांना मोठमोठं मका असते बा संध्या तेवढी ते नाही लागे.
सगळ्याला ह्यांना बी मका असते? बरं बरं
गेलं मोठमोठं आहे त्याच्यावर दुसरं काय नाही
बरं. मसराचा ना ह्यांचा मेळ लागतोय का?
लागतंय.
हा
मसरा सोडून जात नाही. आता बा म्हशी तिकडे गेल्या नीट मसरा गेलं तर हे नीट जाते तिकडे.
बरं
त्यांना राखायची भानगड नाही.
बरं.
मागं पळते ते, मागं पळते हम्म मसरा माग दुसऱ्या शहरात बिरडात अजिबात जात नाही.
मागं पळतच येते ती मसराच्या मागं. कारण हा हा बऱ्याच ठिकाणी असं असतं की बाबा मसराचा आणि शेळ्याचा मेळ लागत नाही, पण तुमच्या बरोबर भारी येते. गेली की मसराकडे चालली.
जाते बरोबर जाते ते मसरा पशी.
बरं.
मसर नाही दिसायला अडवणी करते.
हा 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 नाही बरं ती का आता हुडकीतच चालली आणि चालली की
हम्म आता त्यांना माहिती झाली मसर तरकड्यात गेली. शक्यता राहत नाही ते पुन्हा शेरड मसर मिसर हे लहानपणापासून सवय लावावं लागते यांना.
ह्या पाटी हा राहत नाही ती, कारण बऱ्याच ठिकाणी हा
हे जन्मल्यापासून मसरातच आहे.
बरोबर. त्या पाटींना काय लहानपणापासून खुराक ही होतं बिथं गाव
लहान आहे दुधावर होते. आता या महिन्यात चालू केले मका.
असं आहे काय?
हम्म
का माहित आहे का, पाचच महिन्याच्या तुमच्या पाठी येते बरं का, पण ऐकल्यावर हा वाटतच नाही.
हम्म वाटत नाही म्हणते ती सगळी, लय जण म्हणते ती. आता सा सहावा महिना चालू झालाय.
कारण आपला व्हिडिओ बर आपला व्हिडिओ सुद्धा बघणारला काय वाटेल माहित आहे का, आलंही खोटं सांगतात का काय.
हम्म हे अजिबात नाही.
पण एखाद्या शेळी पालकाकडं म्हणजे
कसं असतं थोडी समय ना चांगली होती राहते ते माणूस होतंय लय शरडाची वज होत नाही.
बरोबर आहे बरोबर हा वज होत नाही, खरं आहे की.
हे धार मी बी काढली ना.
बर.
हां ती कास अशी होती, अशी कास होती ती.
हा एवढी मोठी?
हम्म अशी कास होती ती.
बर.
त्या टांगडीत काच मारत नाही आता, का चाळून घेतली त्यानं.
बरं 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 मग अडीच झाली की आता तिला भरपूर दिवस झाले की, कारण अडीच महिन्याची गाभण आहे, अगोदरची अडीच म्हणजे पाच, म्हणजे आता दिवस
हम्म. हम्म. सहा सहा सात महिने झालेच म्हणायचं, सहा महिने झालेच म्हणायचं, सहावा चालू आहे.
नाही ह्या पाठरांचा मग शिळीचा गाभण कालावधी अडीच महिन्याचा काय?
हम्म, सहावा चालू आहे. अडीच महिने मी लावली नाही लवकर त्याला, पाठर पण पुन्हा खोजी होती म्हणून लावली नाही.
हां हां खरं आहे. नाही पाठर लय खास झाली ती बरोबर, वाढणार आहे ते अजून, कारण वय कमी आहे ना त्यांचं.
हम्म, अजून वाढणार आहे ती. हम्म.
वरडा लागली कशी काय?
मसर.
हा असं आहे काय, मसरं दिसना गेली म्हणून.
हम्म, मसरा मग. हा, मसर दिसत. चला तिकडे.
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.